Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters
आणि आज आहे थर्ड डे. आम्ही चाललो शिमला टू Manali.
to Manali.
आणि
फायनली मनालीला चाललोय आणि खरं म्हणजे तर शिमलाच एवढं छान आहे, एवढं सुपर आहे.
यार, I don't know why underrated आहे ते
आता मला समजलं का नाही, पण हनीमून साठी शिमलाला येतात मोस्टली आधीपासून लोक, ते याचसाठी कारण की एवढं छान आहे सगळं लोकेशन
लोकेशन. म्हणजे डोळे आणि मन एकदम तृप्त झालेत बघून.
आणि म्हणजे फोटोशूट साठी पण एकदम छान आहे.
बेस्ट प्लेस. आणि मी नेक्स्ट टाइम येईन तर मला मनालीचं स्नोचा अजून आता गेलो नाही, माहिती नाही, पण शिमला डेफिनेटली आम्ही प्रिफर करू.
हा, बट शिमला डेफिनेटली खरंच नंबर आहेत, सगळे छान आहेत.
पॉइंट्स एक नंबर आहेत.
आणि जे तुम्हाला अ, मनालीला तुम्हाला करायला भेटणारे पॉइंट्स वगैरे म्हणजे अ, जे ऍडव्हेंचर्स ते तुम्हाला शिमलाला पण भेटतात, तर तुम्ही तिथे पण जाऊ शकता.
शिमला पण आहे कुफरी पॉइंटला. अँड गाईज, हा
आज आम्ही मनालीला चाललोय आणि आज tours, yes,
thanks to Ovi Tours also, कारण की त्याने इतकं आम्हाला छान ओंकारने समजावलं, म्हणजे त्या प्लेसची माहिती पण इन्फॉर्मेशन इतकी परफेक्ट दिली.
छान खरंच प्रत्येक गोष्ट. मंकी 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 आणि मंकीचं बेबी पण आहे.
हा, आणि इतकी परफेक्ट इन्फॉर्मेशन दिली तर काय बोलू यार, एकदम मस्त वाटलं.
<laughs> खरंच परफेक्ट सगळ्याची प्रत्येक
हा, इन्फॉर्मेशन दिला ना तर ते जास्त नॉलेज वाटतं आणि ते बघताना अर्थ मिळतो त्या वे- गोष्टीचा.
येस. आम्ही मॉल रोडला गेलेलो, तिथे सुद्धा वरती खूप गोष्टी होत्या, तिकडे पण सगळं एक्सप्लेन केलं त्यांनी, तर मज्जा आली खूपच.
चर्च, लायब्ररी, थिएटर.
आणि अं,
आजचा आउटफिट आम्ही तुम्हाला दाखवला नाहीये गाईज, सरप्राईज.
हा नंतर दाखवू आमचं काय आउटफिट आहे ते. आणि म्हणजे आता पण अं, सगळं फूड वगैरे स्टे वगैरे खरंच खूप छान होता. तर ओवी टू thank you. आणि येस,
आणि चला आता जाऊया.
आणि मग आपण मनालीला जाऊया.
गेला मंकी तो बघा तिकडे आहे बघा.
पाच तास तर लागतील आपल्या मिनिमम. मग तिकडे गेलो की हिडिंबा टेम्पल वगैरे फिरूया. ऑन the spot थांबूया आपण, व्ह्यू वगैरे.
ओ सॉरी,
Manali two four three kilometre. आता आम्ही नाश्ता करायला बसलोय.
आमचं झालं. तुझं? मी सँडविच मागवलेला, सँडविच झाला. मम्मीचं पोहे मागवलेले, पोहे पण झाले.
कडक उन्हामध्ये एकदम मस्त मस्त आम्ही नाश्ता करतोय.
नाश्ता करतोय आणि मी कॉफी घेते, कॉफी घेते, कॉफी घेते.
डेंजर रस्ते आहेत गाईज.
खूप जास्त डेंजर असतात. आम्ही लेज आणि कुरकुरे घेतले तिथून आणि आता आम्ही चाललो कारण खूप टाइम झाला, आता निघतो.
हे आहे गोविंद सागर लेक. दिसतंय का काय माहिती नाही, कारण की आमच्या खिडक्या आहेत बंद.
खरंच
झूम करने को दिसला दिसला
हे बघा, ते ते आहे काय, गोविंद सागर.
गोविंद सागर लेक ते आहे एवढं ह्याच्यात. आणि काय विचारते? वाव, नाही.
मनालीला आता आम्ही वन एटी किलोमीटर आहे आणि मग पोहोचू मनाली.
ये है न्यू चंडीगढ़ हाईवे।
हे बघा, हा न्यू चंदीगड हायवे आहे हा.
ओके.
तर इथून तुम्हाला जायचं असेल तर इथून पण जाऊ शकता आणि जर डायरेक्ट मनालीला जायचं असेल तर स्ट्रेट जावा.
Wow,
wow, आता दिसतंय.
ये सबसे लंबा ब्रिज
ओ my God, सगळं फॉग आलाय,
ये रेलवे ट्रैक के लिए बन रहा है।
सगळं खाली आलंय.
रेल्वे ट्रॅक बनतायत मनालीसाठी,
oh wow, thank
wow,
Ladakh पर्यंत जाणार.
thank you.
thank you God, लवकर बनू दे.
दो मिनिट.
सबसे लंबा ब्रिज बना है ये वाला।
वाव, इथून पण दिसतंय बघ,
हा हिमाचलचा
ये लंबा ब्रिज.
हे बघ.
सगळ्यात लॉंगेस्ट ब्रिज आहे हा.
ओके.
ओ वाव.
यहाँ दरिया, यहाँ पे रोड हुआ करता था।
बापरे, डेंजर आहे.
यहाँ से
आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत हडिप्पा
हिडिंबा.
हिडिंबा, हिडिंबा.
हडिंबा टेम्पलमध्ये आणि आम्हाला उशीर झालाय.
पांडव मधले भीम होते.
हां.
इकडे एक अ, हिडिंब करून अ, एक हे होता की ते असं होतं की हिडिंबी देवी होती, त्याचा भाव होता हिडिंब. तर असं होतं की हि- अ, हिडिंबला जो हरवेल त्याच्यावर हिडिंबी देवी लग्न करेल.
अच्छा. हां.
मग भीमाने हरवलेला आणि म्हणून हिडिंबीने अ, भीम भीमबरोबर लग्न केलेलं असं.
हो. अच्छा.
आणि मग त्यांचा मुलगा आहे तिकडे समोर, घटोत्कच झालेला त्यांचा मुलगा, त्याची पण तिकडे हे आहे, मूर्ती आहे.
हां. इथे सगळे बघू शकता. काय आहे? बुल आहेत I think.
या.
याक आहेत. अच्छा. हा ना.
हुक्का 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 तो यार फेवरेट है यार, चॉकलेट हुक्का यार.
चॉकलेट हुक्का ना काय ना काय बोलतील. इथे मस्त आहे ना लोकेशन.
मॅडम, पापडी चाट, भेलपुरी.
नकोय. दीदी पाठी बघ. ही आहे आमची आजची ड्रेसिंग, जे आम्हाला लवकरात लवकर फोटोज काढायचे, नाही तर काय भेटणार नाही फोटोज काढायला. थंडी आहे गाईस, बर्फाचे पहाड दिसायला लागलेत.
हॅलो, हा या ना इथे,
आता
इकडे समोरच गेटमधनं.
रॅबिट घेतलेला आहे दीदीने. थोडीशी इथे इथे राहते, इथे साईड.
हा, फुल नको आहे ना?
मम्मीला रेडी करते सोनल फोटोशूट साठी. आमचं झालेलं,
मम्मी काय फोटोशूट करतच नाही, मग आम्हाला तिला सांगावं लागतं.
आम्हाला तिला सांगावं लागतं बाबा कर. आणि ड्रेसिंग पण मम्मीची आता बघा, आम्हीच जाऊन गेलोय घेऊन मम्मीला. कशाला सगळे वेअर करतात. सगळ्यांच्या मॉम्स काय काय वेअर नाही करत असं बोल. आणि तू फर्स्ट टाइम.
झालं हा?
चला डन. वाव मस्त
पण टॉप हाईट झाला.
आली.
पागल आहे ग.
ही बघ अशी चिडते गाईज माझ्यावर.
मग अरे इथून पण दिसतंय, तू पुढे का जाते? इथून आपल्याला जायचं आहे ना.
बघितलं आता सांगा स्ट्रिक्ट कोण आहे आणि खडूस कोण आहे, ही की मी? ही बघा ते ओरडत असते, मी नाही ओरडत. खाली बघ पडशील.
चला जायचं. आता आम्ही मॉल रोड मध्ये चाललोय. इथे आम्ही आलो आहोत. काल शिमलाच्या मॉल रोडला होतो, आज मनालीच्या मॉल रोड आलो. तो बोलला ना काहीतरी, ते खाऊया ना सिद्धू. सिद्धू
फोटोसाठी थोडस यार.
मी मोमोज घेतले आहेत, गरम गरम मोमोज.
कुठे खायचं बसायचं
आणि शॉपिंग पण केली आम्ही.
बघ कुठे. अगं आम्ही जिथे जातो तिथे लोकांनाच यायचं.
गर्दी म्हणजे होतेच, आम्ही जिकडे जातो ना तिकडे गर्दी होते.
नव्हतं म्हणून आम्ही आलो.
आम्ही आलो
ते दुर्गा माताचं मंदिर आहे,
एवढ्या थंडीत पण, एवढ्या थंडीत पण हातात ग्लोव्स नाही घातलं.
ते दुर्गा माताचं मंदिर आहे.
दुर्गा मातेचं मंदिर आहे.
पाय पडूया ये.
आमच्या सगळ्या व्ह्युअर्सला सुखी ठेव आई.
चला.
दोन हजार चोवीस सगळ्यांचा बेस्ट दोन हजार चोवीस असू दे.
आणि आमची तर दोन हजार चोवीस ची सुरुवात मस्त झाली आहे ट्रिप म्हणून पूर्ण वर्ष ट्रिपच होऊ दे, पण तेवढं बरकत पण होऊ दे कामात.
ट्रिपने फर्स्ट जुलै. कामं करायची आहेत. ओ my God,
काय
पोरी भांडतात बघा कशा. दाखव ना तिकडे.
कुठे?
ती पण ती पण गेली बॉयफ्रेंड आणि आता बॉयफ्रेंडचं म्हणणं होतं
अं, ती बघा.
हे काय असं मला पण हवं. मी पण अशी रागवेन, मी पण अशी अशी फेकून देईन.
इथे जरा बोल ना, म्हणजे पाठचं बघायला भेटेल.
हा
पाठचं बघायला भेटेल जरा.
हा मग मी तेच बोलते, मी पण असं फेकेन आणि अशी जाईन धावत धावत. मग माझा बॉयफ्रेंड येईल माझ्या मागे मागे
थांब ना, तू तिथेच उभी राहते. हा गेले बघा, बघितलं का तुम्ही गाईस?
आणि माझा बॉयफ्रेंड येईल. काय झालं मी नाही बघितलं.
ती पाहिजे चटणी,
मम्मी बोलते तीस रुपयाचं केवढूच आहे.
मिठी पाहिजे चटणी, मिठी चटणी पाहिजे.
हम्म?
मी खाऊ कशी?
त्यांनी पूर्ण हे केलं म्हणजे आता झोमणार आहे.
तर मनालीत आलोय तर ऑब्व्हियसली इकडे अशाच वस्तू भेटतील गिफ्टिंगसाठी पण, शॉल वगैरे, स्वेटर सारखे गोष्टी भेटू शकतात थंडीच्याच.
असे थंड वगैरे, म्हणजे इकडच्याच लोकेशन सारखं तसं. पण कसं असतं, अं, जिकडे आपण जातो तिकडचे मेमरीज भेट घेण्या घेण्यासाठी आपण काय ना काय वस्तू घ्यायची असते.
वाव, ही पण छान दिसते.
तसं आम्ही फॅमिलीसाठी हे घेतो.
अगं मनालीचे फेमस किचन साठी ह्या गोष्टी.
हे पण छान आहे.
नाईस.
मस्त मस्त.
गाईस, सोनल आणि माझ्या चॉईसेस मध्ये खूप फरक आहे. सोनलला असे ते कलरफुल पाहिजे तसावाला, बट मला असं सिंपल
असे हे बा, हा दुसरा आहे ना.
मला असा आवडतो, हा मस्त आवडतो, हा भारीच आहे.
सोबर आवडतो.
आ
बघू अजून बघ. पकड तो, मला हवा आहे तो, पकड.
हा पकडलाय.
पकड. बघितलं, आता पण रागवली सोनल.
अरे मग तू पकड पकड बोलते, किती वेळा बोललीस तू? पकडलाच आहे ना. मी का देते का कोणाला? काय लोक पण बोलतील काय एकच शब्द दोन तीन वेळा बोलते.
बघितलं, सोनल रागवली. हा नको, it's too pink pink. ह्याच्यात मस्त आहे पिंक मध्ये हे.
हा बरं आहे. हा ह्याच्यावर डायरेक्ट जातो, या स्टॉकिंग्स वर डायरेक्ट असाच घाल.
हा
तोच बेस्ट आहे.
मेरी नजर mamma, finally my choice is getting better.
bus बस, किती
Best हो, लय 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 बेटर
<laughs> आधी माती खायची, आता चांगली choice.
आणि नंतर बेटर. हे बघ.
नाही.
No, I am done with this.
अबे ह्याच्या खाली ते हे
Buy one get one free sale.
नहीं चाहिए ऐसा सेल.
आज आम्ही शॉपिंग करून आलो आहोत.
मनाली रोड आणि ते पण पूर्ण नाही फिरलो.
मनाली रोड. हा, अजून पूर्ण नाही फिरला, अर्ध अर्धच फिरून आम्ही एवढं शॉपिंग केलं.
के फिरलो तर.
आणि उद्या पण जाणार आहोत, अजून घ्यायचं बाकी आहे, सो म्हणून.
केली शॉपिंग? हा, गेली.
हा, केली. पोचलो गाईस आता आम्ही आमच्या स्टे वरती आणि हा आहे आमचा स्टे आजचा.
डिनरला आम्ही येणार.
इथे डिनरला येणार आहोत आम्ही. मस्त
इकडनं व्ह्यू पण चांगला.
छान वाईब आहे आणि मून बघा. काय
ओबी टूर्सने मस्त मस्त आपल्याला हॉटेल्समध्ये स्टे दिलाय.
बॉन फायर लावणार आहेत ते नंतर.
हा, ये.
आणि हा स्टे आहे. वाव, किती सुंदर आहे. So guys, this is our stay for today. आणि इकडून व्ह्यू खूप छान दिसतो. आता नाईट झाल्या म्हणून एवढं दिसत नाही, पण सकाळचं तुम्हाला दाखवेन. आणि इथून वरतून हा आहे शटअप आणि हा आहे आमचा रूम, खूपच छान आहे.
नो स्पेस.
मम्मी
एकदम भारी, हॅपी, खूप मजा येते मला तर.
फक्त ट्रॅव्हलिंग मध्ये
फक्त ना कंटाळा आला मला, म्हणजे ट्रॅव्हलिंग करताना.
खाली बॉनफायर आग लावणार आहे.
एवढा वेळ ट्रॅव्हलिंग
खाली आग लावणार आहे बॉनफायर.
वेट. आणि इकडून मस्त व्ह्यू आहे.
तिकडे बसायला जाऊया मस्त.
This is the best view. इथून छान व्ह्यू आहेत. आणि ते अं, हा आहे मिरर.
आवडलं मला रूम.
बाकी मज्जा येते कारण की खूप प्लेसेस बघायला भेटतात, खूप एक्सप्लोअर करायला भेटलाय इथे येऊन. आणि ठीक आहे, एवढी पण थंडी वाटत नाही, एवढी जास्त नाही, एवढ्या एक्स्ट्रीम लेवलची नाही वाटत आहे, ठीकठाक आहे. आम्ही you know control करू शकतो अशी थंडी आहे. पण भारी वाटतंय सगळे गोष्टी बघून, सगळ्या सगळे लोकेशन्स एक्सप्लोअर करू. आणि म्हणजे लोकेशन सोबत तिकडचं काय बोलतो नेचर आणि फूड, क्लोथ हे सगळे गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. समजतं की इकडचं फॅब्रिक कसं आहे, हे सगळ्या गोष्टींचा नॉलेज भेटतो. तर हे खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळेच फिरायला आवडतं. आणि ते आता खूप जास्त थंडी आहे. कुठे गेली? मला वाटलं माझ्या पाठीच आहे. तर चला, आता आम्ही खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता मी फ्रेश होतो जरा आणि मग भेटूया. बाय. आता आम्ही जेवायला आलो आहोत आणि आज फायनली नॉनव्हेज, फायनली ये.
जसे आपण खाल्ले तिकडे chicken fried rice शिमलामध्ये पण.
हा, खाल्ला chicken fried rice खाल्ला, आज चिकन मोमोज खाल्ला, रोटी, चिकन राईस आणि डाल.
बस बस बस.
इथे लाईट. <laughs> तर गाईस, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही वरती आलो आणि मायनसमध्ये चाललंय इथे.
झोपायची तयारी.
सिरियसली खूप जास्त थंडी आहे. हात पण कापतायत, अंग अंग कापताय पूर्ण.
कापताय.
आता आम्ही झोपतोय कारण की उद्या पण लवकर उठून आम्हाला जायचंय, निघायचंय, बर्फात जायचंय उद्या.
ते मला पण
काय होतंय? <laughs> तर म्हणून आता आम्ही लवकर झोपू, म्हणजे म्हणजे आम्हाला उद्या लवकर उठायला भेटेल.
पडली.
तर चला बाय. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला चव्हाण सिस्टर्स.
लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि अजून खूप छान छान व्लॉग्स, उद्याचा व्लॉग तर बघायला विसरू नका.
Good night. व्हिडिओज वेळ भेटेल तसं आम्ही यूट्यूब शॉर्ट्स पण पोस्ट करू.
बाय. टाकतो. हां, बाय.